ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी आहे. वादग्रस्त विधानानंतर सोलापूरकरने माफी मागितलेली आहे. व्हिडिओ पोस्ट करत सोलापूरकरने माफी मागितलेली आहे. बाजीराव पेशवे भट म्हणून जन्माला आले, पण त्यांनी हातामध्ये तलवार घेतल्यामुळे त्यांना क्षत्रिय म्हणतात. त्या न्यायानं भीमराव रामजी सपकाळ हे अभ्यास करून मोठे झाले, त्या अर्थाने ते ब्राह्मण ठरतात असं वक्तव्य सोलापूरकरने केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी माफी मागितलेली आहे. याआधी सुद्धा छत्रपती शिवरायांबद्दल त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि अशाच पद्धतीनं व्हिडिओद्वारे आपला माफीनामा सादर केलेला होता. पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्यानंतर सोलापूरकरने माफीनामा सादर केलेला आहे. वादग्रस्त विधानानंतर सोलापूरकरने माफी मागितली आहे. एक व्हिडिओ पोस्ट करत सोलापूरकरने आपल्या वक्तव्यासंदर्भात माफी मागितलेली आहे. बाजीराव पेशवे भट म्हणून जन्माला आले, पण त्यांनी हातामध्ये तलवार घेतल्यामुळे त्यांना क्षत्रिय म्हणतात. त्या न्यायानं भीमराव रामजी सकपाळ हे अभ्यास करून मोठे झाले, त्या अर्थाने ते ब्राह्मण ठरतात असं वक्तव्य सोलापूरकरने केलं होतं. तर सोलापूरकर यांनी काय वक्तव्य केलेलं होतं ते आपण पाहूयात.
पुराणोक्त आणि वेदोक्त याच्यात खूप मोठा फरक आहे. पुराण हे मानवनिर्मित आहे, वेद हे अपौरुषेय आहेत असं आपण म्हणतो. आणि वेदांमध्ये चातुर्वर्ण्याचा विचार पूर्ण वेगळा आहे, जो पुराणांमध्ये वेगळा मांडला गेला. ही जातींची उतरंड वगैरे, मग जे 12 बलुतेदार होते त्यांनाही जातीत घालण्याचे इंग्रजांनी केलेलं काम, हा सगळा भाग पुढचा आहे. वेदांमधले मूळ वाक्य असं आहे ऋग्वेदातली, धर्मोश्चर्यया जगन्यो वर्णः पूर्णम पूर्णम वर्णम आपद्यते जाती परिवृत्तौ. म्हणजे कोण कुठल्या जातीत जन्माला आला याच्यावर त्याची जात ठरत नाही, तर तो काय कर्म करतो याच्यावर त्याची जात ठरते. या न्यायाने रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव, की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो, त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती इति ब्राह्मणः, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये. आणि भटाच्या घरात जन्माला येऊनही थोरले श्रीमंत बाजीराव पेशवे हे हातात तलवार घेतली म्हणून क्षत्रिय ठरतात. आता हा सगळा विचार आजच्या काळातल्या कोणाला माहिती आहे का? त्याच्यावर त्यांनी अभ्यास केलाय कोणी?
तर rahul solapurkar यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल हे वादग्रस्त विधान केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी आपल्या वक्तव्यासंदर्भात माफी मागितलेली आहे. या संदर्भातला व्हिडिओ त्यांनी पोस्ट केला आहे, तो सुद्धा पाहूयात.
आज एक नवीन विषय परत समोर आलाय. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी काही वक्तव्य केलंय असा. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करताना त्याच्यामध्ये एका प्रसंगामध्ये एक विषय होता की वेदांमधलं एक वाक्य आहे, धर्मोश्चर्या जगन्य वर्णः पूर्णम पूर्णम वर्णम आपद्यते जाती परिवृत्तौ. म्हणजे कोण कुठल्या घरात जन्माला आला याच्यावर त्याची जात ठरत नाही, तर तो काय कर्म करतो याच्यावरती जात ठरते. गुणकर्म विभाग शहा असं जे गीतेमध्ये म्हणलेलं आहे ते, आणि त्याचा उल्लेख त्या मुलाखतीमध्ये करताना दुसऱ्या एका